नमस्कार मित्रांनो, अ, मी आहे A P Amol Dond आणि आज मी आपल्याला एक सुंदर गोष्ट सांगणार आहे. अशी गोष्ट की गोष्ट म्हणण्यापेक्षा एक अशी कृती की माणसाच्या लहान कृतीमध्ये कृतीमधून देखील त्याचं मोठंपण दिसून येतं. आज माझी ड्युटी दिवसभराच्या एका ड्युटीवरून मी एक बारीक नोटीस केलं. नोटीस हे केलं की माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर रविंद्र कुमार सिंगल यांनी एम एस डब्ल्यू भंडाऱ्यातले काही बारा विद्यार्थ्यांना व्हिजिटसाठी या ठिकाणी पोलीस भवनला बोलवलं होतं. ते बारा विद्यार्थी आले, त्यांना आम्ही पोलीस आयुक्तालयाची माहिती दिली आणि नंतर पोलीस आयुक्त यांनी स्वतः त्यांना भेट भेटण्याची भेटण्याकरिता परवानगी दिल्यामुळे ज्या बारा म्हणजे दहा मुली आणि दोन मुले असे एकूण बारा विद्यार्थी जे आले होते त्यांच्या फारच त्यांचा आनंद द्विगुणित झालेला होता. तर आम्ही मिनी कॉन्फरन्स येथे बसलेलो होतो आणि त्या ठिकाणी सरांनी M S W master of social work असल्या कारणामुळे आणि त्या सगळ्या मुली गोंदिया, तुमसर, साकोली अशा अशा क्षेत्रातील होत्या की ज्या ठिकाणी शहरासारखा स्कोप नव्हता अशा ठिकाणावरून त्या ग्रामीण भागातल्या मुली असल्या कारणाने आणि त्यांना बराच वेळ देऊन त्यांना समुपदेशन त्या ठिकाणी केलं. समुपदेशन म्हणजे हेच की एम एस डब्ल्यू झाल्यानंतर ते काय करणार, सर्व्हिस करणार, त्यांचे लग्न झालेले होते आणि लग्न करून देखील ते अभ्यास करणार वगैरे, तर त्यांनी कशा पद्धतीने समोर आपल्याला अभ्यास करायला पाहिजे आणि आपल्या जीवनाची दिशा आणि ठरवायला हवी याबाबत त्यांनी मार्गदर्शन केलं. सगळं मार्गदर्शन संपलं आणि शेवटी मग जे प्राध्यापक होते त्यांनी मुलांच्या हस्तेच जे रोपटं होतं ते रोपटं पोलीस आयुक्तांना दिलं. आता सगळा प्रोग्राम संपल्यानंतर सगळेजण सरांनी सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आणि सगळेजण आपल्या चेअरवरून उठले आणि सर जातच होते. तर तेव्हा तेवढ्यातच एक एम एस डब्ल्यूची एका मुलीने काय केलं की आपण ज्यावेळेस बसतो, बसल्यानंतर चेअर आपण साहजिकच मागं घेत असतो आणि उठल्यानंतर मागं करत असतो, तर त्या एका विद्यार्थिनीनी जी चेअर होती ती चेअर पुन्हा ज्यावेळेस सगळेजण उठले आणि ती ज्यावेळेस निघाली, परंतु निघ्या निघण्यापूर्वी तिने ती चेअर जी होती ती पुन्हा त्या जागेवर ठेवली. तर ही एक छोटीशी बारीकशी कृती होती आणि ही कृती पोलीस आयुक्त यांनी नोटीस केली आणि त्यातून असा संदेश जातो की त्यांनी अप्रिशिएशन केलं की त्या मुलीची ती कृती फार त्यांना आवडली आणि त्यांनी म्हणून दाखवली की बहुत बढ़िया, ये जो आप कर रहे हो ना ये चेयर, हमें ऐसी ही आदत होनी चाहिए कि हम जहाँ से उठते हैं और हम जब जाते हैं तो जो चीज जहाँ है वहीं पे हम उसको प्रॉपर तरीके से रख दो. तर यामध्ये एक कुठेतरी शिस्तपणा दिसतो आणि एक आपल्याला जे घरी संस्कार मिळालेले असतात ते या कृतीमधून दिसून येतात. तर एक साधी छोटी कृती होती, परंतु त्यामध्ये बऱ्याच जणांना ती शिकवण देऊन गेलेली. आपण बघतो की बऱ्याच वेळा आपण जे काम करायला घेतो ते काम झाल्यानंतर बऱ्याच वेळा आपण पसारा तिथेच ठेवत असतो आणि होतं कसं की तो पसारा तसाच असतो आणि पसारा तसा असल्या कारणामुळे काय होतं की मन प्रसन्न होत मन प्रसन्न राहत नाही, कारण की सगळीकडे पसारा असतो.
आणि पसारा जर नसेल तर काम करण्यामध्ये बघा किती प्रसन्नता वाटत असते. तर यामध्ये शिस्तबद्धता म्हणजे त्या मुलीची एक छोटी कृती होती, त्या कृतीतून बरंच काही मोठी शिकवण आणि त्या शिकवणीकरिता निमित्त ठरले पोलीस आयुक्त, कारण की त्यांनी त्या कृतीला अप्रिशिएट केलं. तर मला असं वाटतं मित्रांनो की आपण देखील समोरच्या व्यक्तीच्या छोट्या छोट्या चांगल्या गोष्टीतून जर अप्रिशिएशन केलं तर नक्की एकापासून दोन, दोनाचे चार, दहा, पंधरा, वीस, पंचवीस लोक सुद्धा आपल्या या कृतीचं अनुकरण करेल. तर आजचा जो संदेश होता म्हणजे आज जी काही ड्युटी होती त्यामध्ये मला ही एक बारीक पण महत्वाची गोष्ट नोटीस केली आणि ती मी आपल्या सगळ्यांसोबत या ठिकाणी शेअर करत आहे. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओसह, तोपर्यंत गुड नाईट, जय हिंद, जय महाराष्ट्र.